राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील महत्वाच्या बातम्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वपूर्ण अपडेट आलेली आहे जसे की कर्जमाफी हवामान हो अंदाज अर्थसहाय्य निधीस मान्यता पीक विमा आणि इतर काही महत्वाच्या बातम्या लहान व्हिडिओ कोठेही स्टिप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा हिंगोली बेचाळीस हजार लाडक्या बहिणींना बनला लखपती दादा पहिल्या स्वयं जर, स्वयं जागरणीसाठी आर्थिक मदत दहा हजार पाचशे एक्क्याऐंशी गटांची चळवळ बँक बेचाळीस हजार दिदींशी ओळख पटली वाशी हरभऱ्याचे गाठला सहा हजारांचा टप्पा आवक वाढली दर वाढूनही शेतकऱ्यांची विक्री थांबवली दरवाढीची अपेक्षा राहेर येथील हळद काढण्याची लावत पिंपळ खुटा परिसरातील शेतकऱ्यांचा ढगाळ वातावरणामुळे वाता चिंता हळदीला सोयाबीन भरवशावर केलेले खर्चाचे नियोजन विस्कट तुळजापूर तालुक्यातील एकतीस शेतकऱ्यांचे चोवीस लाख शेचाळीस हजार रुपये दोन महिन्यांपासून थकले एक हजार एकशे पंधरा शेतकऱ्यांना नाव मेसेज नाखरेल अवकाळी पावसाचा पिकांना फट नाशिक बुलढाणा अहिल्यानगर मध्ये मोठे नुकसान वीज पडून शेतकऱ्यांचा मृत्यू हमी भावाने हरभरा खरेदीला मुहूर्त मिळेल प्रत्यक्ष खरेदीची एक एप्रिल तारीख ठरली एप्रिल मुंबई राज्यातील शाळेचे होणार जिओ कॉटिंग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रशासनाला निर्देश वाशिम महा डीबीटी पोर्टल मध्ये सुधारणा सुरू सुधा। अर्ज प्रक्रिया तात्पुरती बंद पंधरा एप्रिल नंतर होणार सुरू जल जीवन मिशन च्या रखडलेल्या कामांमुळे भावेरी येथील ग्रामस्थ त्रस्त रस्त्यांची दुर्दशा व नागरिकांना रोष मंजुरी आले असल्याने पाण्याचे टिकेचे काम अद्यापही पूर्ण झालेली नाही हिंगोली ई सी करण्यासाठी मुदत केवायसी करून घेण्याचे आव्हान पुणे सात शेतीमालांचे वायदे राहदे बंदीला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत जोखीम व्यवस्थापनाचा पर्याय नाही पुणे दोन वर्षाच्या लढ्यानंतर बीज उत्पादकांना अनुदान बियाणे उत्पादन संघांकडून शासनाकडे पाठपुरव कोल्हापूर

पीक कर्ज नाकारू नये केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे खासदार निंबाळकरांच्या प्रश्नाला उत्तर सुधारणा घेतली माहिती घोडेगाव तालुका आंबेडकर शुल्क भरूनही मसुली कागदपत्रांसाठी वेलपाटी आंदोलन करण्याचा किसान सभेचा इशारा शाश्वत शेतीमध्ये ए आय च्या वापरेतून संशोधनाला चालू भारतीय मानक तंत्रज्ञान संस्थेत करा पुणे कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघाची स्थापना हिंगोलीच्या केवी केवी के चे डॉक्टर पी पी शेळके अध्यक्ष मुंबई धानला वीस हजार रुपये अनुदान कृषी पंपांसाठी दहा एच पर्यंत मान्यता मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा घेवड्यांची आवक घटल्याने पुणे ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली वेगाची पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून तीनशे छत्तीस तर पाणीपट्टीतून त्रेचाळीस पॉइंट पाच कोटीची वसुली द्राक्ष द्राक्षमालण्या जागेवर पैसे द्या जा। पेड कटिंग जोर उत्पादन घेतल्या घेतल्याने यंदा उठाव किमान सहा हजार तर कमाल पंधरा हजार रुपये द पुणे संत्रा मोसंबी पपईच्या दरात अंशत हवा पुणे बाजार समितीत राज्याच्या विविध भागांसह परराज्यातून सुमारे शंभर ट्रक फळभाज्यांची आवक पुणे वाढत्या उष्माचे पिके जनावरांना ताप राज्यात कमाल तापमान एकोणचाळीस अंशांपर्यंत दिवस रात्री वीस ते तेवीस अंशांपर्यंत फरक पुणे केळी अंजी आंबा व स्ट्रॉबेरी सह तेलबिया पिकांचे क्लस्टर करणार जिल्हाधिकारी दुडी विविध योजनांच्या एकत्रीकरणातून निधी देणार पुणे सूक्ष्म सिंचनाच्या निधीला खात्री एकशे एकोणास कोटीची कपात सूक्ष्म सिंचनाकडे धरे देण्याचे शासनाचे उरफाटे धोरण देशात सदोतीस पॉइंट एकोणचाळीस लाख टन हरभरा व मसूरची खरेदी होणार कृषी मंत्री शिवराजी सिंह चौहान यांची माहिती तूर खरेदी दोन पॉइंट सेहेचाळीस लाख टनावर पपई रोपाचे दर अवके संदेशात लागवडी पूर्ण झाल्याने मागणी वाढली अंबर जिल्हा मोसंबी बागेत फळगळ वाढ अंबर तालुक्यातील उत्पादक शेतकरी होते अपुट कृषी पर्यवेक्षकांची पदोत्तरी पुन्हा रखडली विभागीय परिछग्न झाल्याचा जा परिणाम छत्रपती संभाजी चर्चेतून कृषी ज्ञानाची देवाणघेवाण करा कुलगुरू डॉक्टर कराड जिल्हा मोकाशी शैक्षणिक संकुलामध्ये कृषी पर्यटकांवर व्याख्यान छत्रपती संभाजीनगर राज्यात बटाटा सहाशे ते दोन हजार शंभर रुपये पुण्यात प्रति दहा किलो ला ऐंशी ते दोनशे रुपये दर दो। मुंबई सव्वा दोन हजार कोटीचा पीक विमा होणार वितरण कंपन्यांना कोटी कृषीचा एक हजार सातशे पंच्याहत्तर कोटीचा आराखडा मंजूर सिंचन व यांत्रिकीकरण पायाभूत प्रकल्पांना मिळणार निधी बेदाना दर पन्नास रुपयांनी वाढले पंधरा दिवसात दरात मोठी सुधारणा हंगाम जवळपास संपला सिंधुदुर्ग काजू बी दर, दर किंचित घसरेल आवक वाढली प्रतवारीनुसार प्रति किलो एकशे पंचावन्न ते एकशे सत्तर रुपयापर्यंत दर जळगाव कापूस बियाणे दरात दर वाढ बीटी मधील सुधारित आवृत्तीची प्रतीक्षा शेतकऱ्यात नाराज नाश शेतकरी उत्पादक कंपन्यांची नाफेडमुळे आर्थिक कोंडी रिकव्हरी देऊनही मजुरी खर्चाचे थकीत पंधरा कोटी मिळेल कोल्हापूर इथेनॉलच्या पुरवठ्यात यंदा वाढ फेब्रुवारी अखेर एकशे एकोणावीस कोटी लिटर इथेनॉलचा पुरवठा पुणे मार्गांवरील कामांमुळे मंदावली रेल्वेची गती सिग्नल न मिळाल्याने गाड्या थांबाव्या लागतात त्यामुळे था। पुढील स्थानकावर पोहोचण्यासाठी प्रवाशांना उशीर होतो सात तास होतोय प्रवाशांना उशीर आउटडेटेड बीजी दोन बियाण्याची दरवाढ सलग पाच वर्षात एकशे एकाहत्तर रुपयांची वाढ मुंबई शेतकरी कर्जमाफीची आशा मावळली निवडणुकीतील आश्वासनाला हरताल महायुतीने शब्द फिरवल्याने शेतकऱ्यांसह हो बँकही हो अडचणी नागपूर फळमाना बाजारात लिंबांची शंभरी क्विंटल वर आवक दोनशे त्र्याऐंशी शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रकल्प अर्ध्यावर कंपन्यांना संचालकांचा सिबिल स्कोर चांगला नसल्याचे कारण चौदा <tip noise> गावातील शेतकऱ्यांचे त्रेसष्ट कोटी रुपयांचे कर्जमा माफ रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना तीस वर्षानंतर उतरला बोजा अहिल्यानगर शेतमाल हमी भावाने खरेदी करण्याची मागणी किसान संघाचे ठेचा भाकरी प्रत्यात्मक आंदोलन धन्यवाद